पाहतोय शिवतीर्थची. Uddhav thackeray, Raj thackeray एकत्रितपणे रवाना होतात. अख्खं कुटुंब एकत्र आहे आणि काही जुन्या जाणत्या नेत्यांची साथ सुद्धा या कौटुंबिक प्रसंगी पाहायला मिळते. अमित ठाकरेंच्या पत्नी आहेत Mitali thackeray, त्याचबरोबर Aditya thackeray दिसतात. Raj thackeray, Uddhav thackeray यांची बहीण जय जयवंती या सुद्धा उपस्थित आहेत. ज्यांनी दोघांना एकत्र आणण्याचे किंवा दोघांच्या युतीचे सातत्यानं प्रयत्न केले ते उद्धव आणि राज यांचे मामा चंदू मामा हे सुद्धा या प्रसंगी उपस्थित आहेत. आणि ही सगळी मंडळी आता Tejas thackeray सुद्धा आहेत, Amit thackeray आहेत. Generation Next ठाकरेंचं सुद्धा या निमित्तानं केंद्रस्थानी आलेलं आहे, चर्चेच्या केंद्रस्थानी आलेलं आहे. ती ते म्हणजे Raj thackeray, Uddhav thackeray यांनी एकत्रितपणे राजकारण केलेलं आहे. यांनी एकत्रितपणे निवडणुका सुद्धा शिवसेनेसाठी लढवलेल्या आहेत, निवडणुकांचं काम पाहिलेलं आहे. पण आता जेव्हा पुढची पिढी सुद्धा एकत्र येते तेव्हा आदित्य आणि Amit thackeray या दोघांचं कॉर्डिनेशन, ते दोघं जण एकत्रित करत असलेलं काम, याकडे सुद्धा राज्याचं लक्ष असेल. रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरे या दोघी जणी सुद्धा आहेत आणि पुन्हा एकदा ठाकरेंचा कौटुंबिक कुटुंब कबिला एक प्रकारे या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय. कोण कोणत्या गाडीत बसतंय यावरनं जरी थोडंसं कन्फ्युजन असलं तरी सुद्धा असं दिसतंय सध्या तरी की सगळी भावंड एका गाडीमधनं प्रवास करतायत. Uddhav thackeray फ्रंट सीटवरती बसलेले आहेत. बरेच प्रयत्न या दोन भावांच्या युतीसाठी झाले. दोन हजार चौदाची निवडणूक असो, दोन हजार सतराची महापालिकेची निवडणूक असो, पण गणितं काही जुळली नाहीत, समीकरणं काही जुळली नाहीत. पण अचानक महेश मांजरेकरांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी या युतीबाबतचं एक भाष्य केलं आणि त्यानंतर खूप इंटरेस्टिंग दृश्य आहेत की Raj thackeray स्वतः ड्रायव्हिंग सीटवरती बसलेले आहेत आणि Uddhav thackeray त्यांच्या बाजूला बसलेले आहेत. हे दुर्मिळ दृश्य तेव्हा दिसलं होतं जेव्हा Uddhav thackeray काहीसे आजारी होते. लीलावती रुग्णालयात त्यांना ऍडमिट करण्यात आलेलं होतं आणि पुन्हा एकदा त्यांना मातोश्रीवरती घेऊन जाण्यासाठी त्या गाडीचं सारथ्य हे राज ठाकरेंनी केलेलं होतं. दुसरीकडे Aditya thackeray गाडी चालवतायत. या गाडीमध्ये कोण कोण बसले आणि बाजूला Amit thackeray, हे खूप सिम्बॉलिक आहे कारण राजकारणामध्ये फक्त देहबोली महत्वाची नसते, राजकीय घडामोड महत्वाची नसते. तर नेते जेव्हा एकत्रित प्रवास करतात तेव्हा ते कसा प्रवास करतायत, कुणाकुणासोबत प्रवास करतायत, ते खूप मोठा संदेश ठाकरेंच्या कुटुंबाने या निमित्तानं दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शर्मिला ठाकरे, रश्मी ठाकरे दोघी जावा जावा त्या एकत्र प्रवास करतायत. सगळी भावंड एका गाडीमध्ये आहेत, म्हणजे Amit thackeray, Aditya thackeray, Tejas thackeray आणि Mitali thackeray हे एका गाडीमध्ये बसलेले आहेत. तर पहिल्या गाडीत कोण आहे? तर पहिल्या गाडीमध्ये Uddhav thackeray आणि Raj thackeray आहेत. Raj thackeray ड्रायव्हिंग करतात, ते ड्रायव्हिंग सीटवरती आहेत, तर Uddhav thackeray त्यांच्या बाजूला बसलेले आहेत. हे सगळेजण आता रवाना झालेले आहेत शिवाजी पार्कात, जिथे मनसेच्या दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय.
तर मनसेच्या दीपोत्सवाच्या निमित्तानं पुन्हा एकदा ठाकरेंची कौटुंबिक एकी आणि त्यानिमित्तानं होणाऱ्या राजकीय एकीची सुद्धा चर्चा आपल्याला पाहायला मिळते. महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी जवळ असताना ठाकरेंचं पुन्हा पुन्हा एकत्रित येणं, भेटणं, कौटुंबिक पातळीवरच्या जरी या भेटीगाठी असल्या तरी त्याला राजकीय महत्व सुद्धा तितकंच आहे. कारण नुकतंच महाविकास आघाडीचे सगळे नेते जेव्हा निवडणूक आयोगाकडे गेलेले होते तेव्हा राज ठाकरेंनी त्यांची साथ दिलेली होती. त्यामुळे राजकीय व्यासपीठावरती सुद्धा हे दोघे ठाकरे बंधू एक प्रकारे एकत्र आल्याचं दृश्य Maharashtra नं पाहिलेलं होतं. आणि भेटीगाठींचा सिलसिला जो पाच जुलैपासून सुरू झाला, मराठीच्या मुद्द्यावरती पहिल्यांदाच हे दोघे एकत्र आले. जवळपास दोन दशकांनंतर ठाकरे बंधूंनी एकत्रित स्टेज शेअर केलेलं होतं. ड्रायव्हिंग करतायत Aditya thackeray, बाजूला बसलेत Amit thackeray आणि पहिल्या गाडीमध्ये Uddhav thackeray आणि Raj thackeray हे दोघे ठाकरे बंधू आणि त्यानंतर Generation Next सुद्धा एकत्र प्रवास करत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. निमित्त दीपोत्सवाचा आहे, चर्चा ठाकरेंच्या एकीची होतीये, मग ती कौटुंबिक एकी सुद्धा आहे आणि ती राजकीय एकी सुद्धा आहे. शिवतीर्थ, Shivaji park हे ठाकरेंसाठी कायमच एक भावनिक विषय राहिलेला आहे, कारण या शिवाजी पार्कवरती शिवसेनेच्या अनेक सभा Uddhav thackeray, Raj thackeray यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या साक्षीनं अनुभवलेल्या आहेत. याच शिवतीर्थावरती, शिवाजी पार्कवरती जेव्हा बाळासाहेब ठाकरेंचे अंतिम संस्कार पार पडलेले होते तेव्हा ठाकरे कुटुंबासह सर्वांना हळवं होताना अख्ख्या Maharashtra नं पाहिलेलं आहे. त्याच शिवतीर्थावरती, त्याच शिवाजी पार्कवरती पुन्हा एकदा ठाकरेंचं मनोमिलन सुद्धा Maharashtra पाहतोय. हे ते Shivaji park आहे जिथे शिवसेनेची सत्ता जेव्हा पहिल्यांदा Maharashtra च्या राजकारणामध्ये आली तेव्हा शपथविधी सोहळा शिवसेनेच्या मुख्यमंत्र्याचा Maharashtra नं पाहिला आणि स्वतः Uddhav thackeray आणि Aditya thackeray या दोघांनी सुद्धा मुख्यमंत्रीपदाची आणि मंत्रिपदाची शपथ या शिवाजी पार्कवरनं घेतलेली होती. त्यामुळे Shivaji park हे ठाकरेंच्या संपूर्ण प्रवासात जितकं भावनिक